देवपुष्प फाउंडेशन, स्वराज्य कन्स्ट्रक्शन आणि स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं सोलापूर शहरातील सार्वजनिक मंडळांना 151 गणेश मूर्ती भेट देण्यात येणार आहेत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि भाजपचे नेते श्रीकांत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक राहुल देवानंद काटकर यांच्या वतीनं सोलापूर शहरातील विविध सार्वजनिक मंडळांना 151 गणेश मूर्तींचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक RAHUL KATKAR यांनी दिली.
नमस्कार, मी राहुल देवानंद काटकर, देवपुष्प फाउंडेशन संस्थापक. महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माझे मार्गदर्शक आदरणीय श्रीकांत भारतीय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देवपुष्प फाउंडेशनच्या वतीने तसेच स्वराज प्रतिष्ठान, स्वराज कंस्ट्रक्शन यांच्या संयुक्त विद्यमानाने सोलापूर शहरामध्ये 151 गणेश मूर्तींचे सार्वजनिक मंडळांना मोफत वाटप करण्यात येणार आहे. तरी सोलापूरमधील ठराविक भागामध्ये आम्ही हा मूर्ती वाटपाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. ज्या मंडळांना मूर्ती पाहिजे असेल त्यांनी आपापल्या मंडळाची नाव नोंदणी करून आपली मूर्ती ही नोंदणीकृत करून घ्यावी आणि हा गणेशोत्सव अजून मोठ्या प्रमाणात आनंदात आणि उत्साहात साजरा व्हावा यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.